औसा शहरात भीषण आग, पाईपलाईनचे गोडाऊन झाले जळून खाक, लाखो रुपयांचे झाले नुकसान. औसा शहरातील एका पाईपलाईनच्या ठेकेदाराचे साहित्य ठेवण्याच्या गोडाऊनला भीषण आग लागून पाईपलाईनचे ठेवलेले संपूर्ण साहित्य जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. औसा शहरातील नाथनगर परिसरामध्ये 1 एप्रिल मंगळवार रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास केदारनाथ मंगल कार्यालयाच्या पाठीमागील जागेत येथील पाईपलाईन ठेकेदाराचे साहित्य ठेवण्याच्या जागेमध्ये सुरक्षा रक्षक यंत्रणा नसल्याने हलगर्जी व निष्काळजीपणामुळे तिथे ठेवलेल्या साहित्यास भीषण आग लागल्याने ठेवलेले साहित्य संपूर्ण जळून खाक झाले असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटनेमध्ये लातूर येथील पाईपलाईनच्या ठेकेदाराचे काम औशामध्ये चालू असल्याचे सांगितले जाते. त्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचे व इतर साहित्य ठेवण्यासाठी शेडमध्ये प्लॅस्टिक पाईपसह स्प्रिंकलर व कपाटासह इतर अन्य वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. या आगीमध्ये सर्व साहित्य जळून खाक झाले. यावेळी धुराचे लोट मोठ्या प्रमाणामध्ये पसरले होते. या घटनेची माहिती मिळताच औसा नगरपालिकेच्या अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले. तरी आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठीची यंत्रणा अपुरी पडत असल्याने ही आग आटोक्यात आणण्यासाठी निलंग्याहून अग्निशमन दल मागून ही आग आटोक्यात आणली गेली. सदर घटनेची औसा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून याबाबत अधिक तपास औसा पोलीस करत आहेत.